नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या शेती गुरुजी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून शेळीपालनविषयक माहिती पाहणार आहोत, तसेच एक मुलाखतही पाहणार आहोत. मंडळी, जर का आपण योग्य व्यवस्थापन केले, योग्य नियोजन केले तर आपण क्लास 1 अधिकारी, इंजिनियर यांच्यापेक्षाही जास्त शेळीपालनामधून उत्पन्न घेऊ शकतो. तर मंडळी, याबद्दलचाच व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया. आपला परिचय द्या आपल्या यूट्यूबवर.
मी गौरीशंकर शरणाप्पा बुरकुल, मंगळवेढा.
शेळ्या किती आहेत?
सध्या साधारण माझ्याकडे 150 शेळ्या आहेत आणि एक 70 ते 80 करडे आहेत.
हां,
असे 230चा एकूण गोठा आहे.
ठीक आहे. शेळ्या सर्व आपण या कुठून खरेदी केलेल्या आहेत?
हा शेळ्या मी कमीत कमी 5 ते 6 जाती या शेळ्या सध्या खरेदी केलेल्या आहेत. माझ्याकडे तोतापुरी आहे, शिरोई आहे, भोर आहे, उस्मानाबादी आहे, डोंगरी म्हणून साताऱ्याची एक जात आहे ती आहेत. अशा प्रत्येक ठिकाणी मी वेगवेगळ्या बाजारातून वेगवेगळ्या शेडवरनं जे मला आवडेल तिथून मी खरेदी केलेले आहे.
ओके साहेब, या शेळ्यांपासून आपल्याला वार्षिक उत्पन्न किती मिळत आहेत सध्या?
ह्या शेळ्यापासून तसं वार्षिक उत्पन्न तसं साधारण 4 ते 5 लाख रुपये खर्च जाता मिळू शकते. पण जेवढं आपण स्वतःहून त्याच्यावर लक्ष देणं आणि स्वतःच्या जमिनीतून जर आपल्याला चारा उपलब्ध होत असेल तर त्या फार्म हाऊसवाल्याला उत्पन्न जास्तीत जास्त मिळण्यास हरकत नाही.
ठीक आहे साहेब, आता या जेवढ्या शेळ्या आहेत आपल्याकडं, या शेळ्यामधील सर्वात परवडणारी जात कोणती आपल्याला?
ह्या शेळ्यामध्ये सर्वात जास्त परवडणारी जात म्हणजे शिरोई.
शिरोई.
राजस्थानची ही जात आहे शिरोई, म्हणून ही सगळ्यात जास्त आपल्याला परवडणारी आहे.
ती किती साधारण त्यांचं करडांचे कसे आहे नियोजन, वर्षाला किंवा किती महिन्याला वेतते ती
ते आपल्यावानीच वेत आहे त्यांचे, 6 महिन्याला, हां 6 महिन्याला वेत आहे.
आपल्या शेळ्यांसारखं?
त्या शेळ्यांना दूध जास्त आहे. जर तुम्ही खाद्य वगैरे आणि त्याला आमुनं म्हणून असतं गहू भुशी वगैरे थोडं खुराक घातला तर त्याचं दुधाचं प्रमाण जास्त असल्यामुळं त्याचे करडे फास्टमध्ये आपल्याला विक्रीला येऊ शकते.
खुराक वगैरे. हां.
आपल्या शेळ्याला जर पिल्लांना 3 महिने, 3.5 महिने, 4 महिने जर विक्रीला लागत असतील तर ते 1.5 ते 2 महिन्यात आपल्या 4 महिन्याच्या पिल्ला एवढे त्यांची वाढ आहे.
ओके साहेब, या शेळ्यांना आजार कोणकोणते होतात, त्याच्यावर काय उपाययोजना कशा करता आपण?
या शेळ्यांना आजार काय होतात त्या आजारासाठीच आपण आधीच उपाययोजना करतो. म्हणजे की शेडमध्ये आम्ही दर महिन्याला एकदा साधारण एका कप्प्यामध्ये मी 5 किलो चुन्याचं पाणी करून पूर्ण शेळ्या माझ्या बाहेर काढून मी सडा मारून घेतो चुन्याच्या पाण्याचा, निवळी करून एकदम पातळ सडा असा मारून घेतो आणि कमीत कमी 2 तास शेळ्या त्या शेडमध्ये सोडत नाही.
हा, बर.
पूर्ण ते वाळून गेल्यानंतर मगच मी ते शेळ्या शेडमध्ये पाठवून देतो. ते चुन्याचं पाणी मारल्यामुळे जे जंतू आहेत ते तिथेच नष्ट होतात, नवीन जंतू तयारच होऊ शकत नाही. त्यामुळे शेळ्यावर येणारा रोगीचं प्रमाण फार कमी प्रमाणात आहे आणि मी त्यांचं म्हणजे जे टॉनिक आहे महिन्याला ते पूर्ण आम्ही देत असतो.
ठीक आहे साहेब, हे झाला जर मुरुम असेल तर शेडमध्ये, मग जर ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेडमध्ये कोबा केलेला आहे त्यांनी काय करणे गरजेचं आहे?
हा, मुरुम असेल तरच. कोबा केलेला शेडमध्ये कोबा करूनच असं माझं मत आहे. कोब्या केल्याने शेळ्यांच्या नकाला रोगाचं प्रमाण वाढतं आणि कोब्यावरती आपण कुठलंही टॉनिक फवारू शकत नाही.
बरं,
फवारलं तर ते एकदा धुतलं की ते निघून जाईल.
अगदी बरोबर,
तसं मुरमावर जर आपण एकदा फवारणी केली तर ते कमीत कमी आपलं एक महिनापर्यंत त्यांचं त्याचं 15 दिवस तर किमान त्याचं हे राहू शकतं त्याच्यावर.
बरोबर. शेळी पालन करत असताना कोणत्या बाबीवर जास्त लक्ष देणे गरजेचे आहे?
शेळी पालन करणाऱ्याने, माझं मत वैयक्तिक असं आहे, मला आलेले अनुभव, शेळी पालन करणाऱ्यानं जर स्वतःची जमीन त्याला साधारण 2च एकर असू द्या, त्या 2 एकरात जर त्याला पुरेसं पाणी असेल खाद्यासाठी तर त्या व्यक्तीनं नियोजन केलं पाहिजे.
हा हा हम्म हम्म हा हा
आज जर त्यानं 150 शेळ्या घेतल्या तर 150 शेळ्याला माझ्या हिशोबानं 150 शेळ्याला 20 गुंठे वैरण 15 दिवसासाठी लागते.
हा हा
तर असे त्या स्वतःनं जर स्वतःची जमीन 2 एकर असेल तर 1 तारखेला एक वैरणीचं पेरणी करायची, 15 तारखेला एक करायची, परत 1 तारखेला एक करायची, परत 15 तारखेला, असं जर रेग्युलरपणा जर ठेवला तर 15 दिवसाच्या अंतरावर जर त्यानं तो पद्धतीनं जर पेरणी केली, वैरणाचे नियोजन केलं तर त्याला बाहेरला चारा विकत घेण्याची गरज पडणार नाही.
15 दिवसाच्या अंतराने.
आणि बाहेरला चारा विकत घेऊन न परवडणारी वस्तू आहे. जर स्वतःच्या जमिनीत काय न पिकणे आणि दुसऱ्याला देण्यापेक्षा तो चारा आपल्याला शेळीला घालून आपलीच म्हणजे उत्पन्नाची बाजू वाढू शकते.
हम्म. बरोबर. ओके साहेब, आपण ब्रिडिंगसाठी बोकडे कोणती वापरत आहात या शेळ्यांसाठी आता?
ब्लिडिंगसाठी म्हणजे आम्ही तोतापुरी हे जातीचेच वापरतो.
ठीक आहे. विक्रीसाठी मार्केट कोणतं आहे आपल्या आता ह्या सर्व शेळ्या म्हणजे?
सध्या कसं आहे, माझं शेळीपालन चालू करून साधारण 1 वर्ष होऊन गेले. आत्ता मी ह्यात नवीनच आहे, पण मी मार्केट मला इथंच आता या शेडवरनंच माझे बोकडं वगैरे विक्री झालेले आहेत.
हम्म. बर.
मी अजून कुठल्याही मार्केटला एकही पिल्लू घेऊन गेलेलो नाही.
ओके. आपली क्वालिटी चांगली आहे त्यामुळे निश्चित.
नाही नाही, हां सगळं हो हो.
शेळी पालन परवडते का असं सर्वच?
मी खरं प्रामाणिक माझं मत आहे.
हम्म.
मी यूट्यूबवर बरेच ठिकाणी बघितलं, लय मोठं सांगितलं जातं, पण हे चुकीचं आहे माझं मत आहे.
बर बर बर.
का तर ज्यावेळेस आपण ॲक्च्युली त्यात उतरतो आणि त्याचा अनुभव घेतो, त्या माणसांनी खरंच प्रामाणिक माहिती द्यावं.
हम्म.
शेळी पालन हे परवडणारी जात आहे, हे परवडणारं आहे, पण त्याच्या बऱ्याच गोष्टी त्यातनं शिकावं लागतील.
बर बर बर.
पहिली गोष्ट माझं मत आहे, बंदिस्त शेळी पालनाऐवजी जर आपल्या भागात चारा बाहेर उत्पन्न होत म्हणजे उपलब्ध असेल बाबा रानात मोकळ्या जागेवरी बांधावरी, तर शेळ्या फिरवून आणणं महत्त्वाचं आहे.
हम्म. उपलब्ध असेल. हम्म. अगदी बरोबर.
आणि फिरवून आणल्यानंतर त्यांना जो चारा लागण्याचं प्रमाण आहे तो फार कमी प्रमाणात लागतो.
हम्म. बरोबर.
जर दिवसभर जर शेळ्या फिरून आल्या तर आपल्याला एवढा 10% चारा आपल्या स्वतःच्या मालकीचा लागू शकत नाही, एवढं मला खात्री आहे.
हम्म.
फक्त आल्यानंतर जर त्यांना वाळी वैरणीची किंवा आमुन्याची जर व्यवस्था केली, गहू तूर भुसा, मका भुसा, ज्वारीचा भुसकट किंवा हरभऱ्याचा भुसकट जर आपण टाकलं तर बाहेरला सगळा हिरवा चारा जे खाऊन आलेला असते ते वाळा भुसकट खाण्यानं किंवा त्या तुरी चुन्ना, तूर भुसकट किंवा हरभरा भुसकट किंवा वैरण वाळी त्या खाण्यानं ते जे रवत होऊन त्यांचे शारीरिक म्हणजे रोग कुठले त्यांना होत नाहीत.
हम्म, हम्म,
पण जेवढा आपल्याला फिरवून बाहेरचं खाऊ घालता येईल तेवढ्या जास्तीत जास्त आपण त्यात इन्कम मिळवू शकतो.
हम्म.
जर स्वतःच्या जमिनीतनं जर दुष्काळी परिस्थिती असेल, पाण्याचं प्रमाण कमी असेल तर त्या माणसाने खरंच प्रामाणिक शेळीपालनाचा नाद करू नये.
ओके, ठीक आहे. मग आता मला एका शेळीचं आपलं हे सांगा, वार्षिक उत्पन्न एका शेळीला साधारणतः दोन व्यताचं.
मी एका शेळीवर न पसनं अभ्यास केलेला आहे आजपासून.
हा,
एक शेळी आपण घेतल्यानंतर वर्षात दोनदा विते.
बरोबर.
एक शेळीला साधारण मी हिशोब केलेला आहे, सगळा खर्च रोजचा किती येतो, कमीत कमी 12 ते 15 रुपये रोज एका शेळीला बंदिस्त मध्ये ठेवल्यावर खर्च येतो.
हम्म, हम्म, बरोबर.
जर आपली ताकद असेल 100 शेळ्याचा जर रोजचा 1500 रुपये मिनिमम खर्च असेल तर 6 महिने आपली ताकद असेल तर त्यांनी बंदिस्त शेळी पालन करावं.
हम्म, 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 हम्म,
नाहीतर काय होतंय, आपण हौसनं शेळ्या घेतो, ज्यावेळेस त्यांचा खर्च महिना 2 महिने आपण व्यवस्थित करतो शिल्लक आहे बरं, तिथनं जेव्हा आपल्याला खरं शेळी यायला चालू होती त्यावेळेस जर शेळीला खाद्य खुराक वगैरे कमी पडलं तर आपलं नुकसान भरपूर प्रमाणात होण्याची शक्य चान्सेसच आहेत आणि होतही.
हम्म, हम्म. कमी चान्स असतो. बरोबर.
त्याचे अनुभव मी घेतलेले आहेत काही काही ठिकाणी.
नाही सर, मला असं म्हणायचं आहे की जर का आपल्या शेळीला स्वतःचा चारा असेल, मोकळं सोडली आपल्या शेतामध्ये बाद बांधोऱ्यावर, तर त्या शेळीनं जर का 14 महिन्यामध्ये 4 पिल्लांना जन्म दिला तर त्यामुळे निश्चित फायदा होण्यासारखा आहेच की.
फायदा तर मी सांगितलंय, जर शेळी पालन आपल्या स्वतःची जरी 5 एकर जमीन असेल त्या 5 एकराच्या बाहेर सुद्धा जायची गरज नाही शेळीनं.
हम्म, बरोबर.
नुसतं जरी गड्याने बांधावर जर खाऊन शेळी आपली येऊन आत राहिली तरी आपल्याला एवढा फायदा होऊ शकतो.
हम्म, हम्म,
तो फायदा एक आपण चांगल्या बिझनेसमध्ये मिळवू शकत नाही तसा फायदा आहे. पण मी काय सांगितलंय, तुम्हाला बाहेरले वैरण फिरून खाणं आणि आपल्या रानातले आणून विकत आणून खाऊ घालणं ह्यात फरक राहणार आहे साहेब.
बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर. एका शेळीत सरासरी किती पिल्लं होतात? म्हणजे जुळ्यांचं प्रमाण किती असतं, तिळ्यांचं आणि तिळ्यांचं?
जुळ्यांचं प्रमाण 80% आहे, तिळ्यांचं कुठं तर मला आढळलंय आणि एकाचं कुठं तर आहे.
बरं,
जुळे मात्र सर्वात जुळ्याचं प्रमाण जास्तीत जास्त प्रमाण आहे जुळ्याचं.
80% आहे. साहेब, आपल्या शेडवर आपण किती खर्च केलेला आहे?
माझा शेडला मी तसा खर्च भरपूर केलेला आहे, साधारण मी 10 ते 10.5 लाख रुपये खर्च केलेला आहे.
बर. हम्म,
पण माझ्या शेडवर ॲटोमॅटिक सिस्टीम सगळे आहे.
बरोबर.
पाणी जागेवर मिळतं, संपलं की भरलं जातं. चारा एकदा दावणी टाकलाही परत टाकाही गरज नाही. सकाळी एकदा आणि दुपारी एकदा आणि संध्याकाळी एकदा, 3 टाईम माझा शेड स्वच्छ केला, कामगारांना त्रास कमी. 1-2 गाड्यावर माझ्या 200-250-300 शेळ्या मी करू शकतो, सांभाळू शकतो.
तेवढं. पावसाळ्यात शेळ्यांची आपण काय काळजी घेत आहात?
पावसाळ्यात शेळ्यांची म्हणजे पावसाचं पाणी आत येऊ नये आणि जो वारं सुटते, आषाढी वारं वगैरे, हे थंड बारीक वाऱ्यांना जे बाबा शेळ्यां लहान पिल्ल्यांना जो रोग येतो त्यासाठी त्याला आपले जी पोती म्हणतात, तरटी पोती, म्हणजे जुनी पोती येत होती, आता प्लास्टिक बारदान नाही, जुनी पोती गरम असते, उबदार असते, ते पोती बांधून घेणे, साईडनं आत वारा येऊ नये, टॉनिक देणे, जुलाब वगैरे होऊ नये म्हणून ते टॉनिक वगैरे देणे, याची काळजी घेतली जाते.
लहान पिल्लं. बर. अगदी बरोबर. खुराकाचे प्रमाण काय? शेळीला किती खुराक देता आणि एक महिन्यानंतरच्या करडांना किती खुराक देताय आपण?
साधारण 1 महिन्या सव्वा महिन्यानंतर झालेल्या करडांना मी 100 ग्रॅम, फक्त दिवसातून 100 ग्रॅम त्यांना खपली, हे खपली म्हणतो, सातू घालतो.
हम्म. हम्म.
प्रत्येक शेळीला 100 ते 125 ग्रॅम सातू त्या हिशोबाने मी घालतो. नसेल तर मक्याचं भरडा करून त्यांना त्यांच्यात त्या ह्याच्यात घातलं जाते आणि बाकीची बारीक वैरण आणि वाळी वैरण थोडी बारीक मुरवान जे असते ते त्यांना खायला दिलं जातं.
करडांच्या वजनवाढीसाठी विशेष काय करता का आपण?
करडांच्या वजनवाढीसाठी विशेष काय असं नाही, हेच खुराक जर दिला आपण, जर मका आणि सातूचं जर प्रमाण वाढवलं तर त्यांची फास्ट विशेष वाढ होऊ शकते करडांची.
हम्म. साहेब, आता सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि आपल्या रानमाळावर, बांधावर वगैरे लहान म्हणजे वनस्पती वाढायला लागलेत, गवत वाढायला लागले, तर आपण त्या शेळ्यांना आता मोकळे सोडणार आहात का?
आता मी माझ्या माझ्या शेडच्या बाजूला पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं आणि उशिरा पाऊस पडल्यामुळं आत्ता थोडं प्रमाण चालू झालंय, तर मी ते पावसाचे जर वनस्पती बांधावरती वाढायला चालू झाल्यानंतर मी शेळ्या सोडायचं चालू करणार आणि त्याच्या मागं 2 गडी लावून मी त्यांची काळजी घेणार फिरवण्याची, आणि मी सोडणार पण आता चालू करणार फिरवायला त्यांना पावसाळा.
हम्म. ठीक आहे साहेब, आता शेवटचा प्रश्न असा आहे की शेळीपालन करताना खर्चात कशी बचत करावी आणि जास्त नफा मिळवण्यासाठी काय करावे?
माझं तर वैयक्तिक मत असं आहे, शेळी पालन करताना कमीत कमी खर्चात शेड बनवावं.
ओके, म्हणजे
शेडसाठी पैसा खर्च करू नये. मी एक माझ्याकडे पैसा आहे, मला काय वाटलं नाही त्या गोष्टीचा. जर मी शेडसाठी 10-11 लाख घातले तर तेवढेच पैसे मला पाहिजे शेळी घालायला, तेवढेच पैसे मी घातले म्हणून मला शेळी पालन परवडते.
अगदी बरोबर. बरोबर.
जर तुम्ही शेडला 10 लाख खर्चले, 5 लाखाच्या शेळी आणलं तर तुम्ही पूर्णपणे लॉसमध्ये जाऊ शकता.
अगदी बरोबर.
त्यासाठी जेवढ्या कमी प्रमाणात शेडला पैसे खर्च होतील तेवढे करा. आणि शेळीपेक्षा माझं मत आहे, बाजारातनं तुम्ही महिना, दीड महिना, 1.75 महिन्याला झालेले जे बोकड असतात ते जर आणून त्याचे जर 3 ते 4 महिने चांगल्या प्रकारे खाद्य घालून त्याला खुराक घालून जर तुम्ही वाढ केली तर जेवढा फास्ट तुम्हाला पैसा मिळेल तेवढं शेळीपालनापेक्षा बोकड ह्याच्यात पैसे मिळू शकतील, असा एक अभ्यास आहे माझा त्यात.
ओके साहेब, आता सध्या बेरोजगारी तरुणांची वाढलेली आहे. सध्या इंजिनियर पाहतोय किंवा कोणते शिक्षक, B.Ed D.Ed केलेले विद्यार्थी असे मोकळे आहेत, बेरोजगार आहेत. अशा विद्यार्थ्यांनी शेळीपालनाकडे वळून हा व्यवसाय केला तर त्यांना फायद्याचे आहे का?
नाही, मी त्यांना एकच सांगतो प्रामाणिकपणे, जर त्यांना सर्व्हिस मिळत नाही, कुठं काय काम नाही, काय नाही.
हम्म.
जर तो स्वतः न लाजता B.Ed D.Ed असू नाही, कुठल्या क्लास वन असू दे इंजिनियर, पण त्यानं जर स्वतः प्रामाणिकपणे त्याच्यावर लक्ष देऊन जर स्वतः मोकळे सोडून जर त्याच्यावर लक्ष दिलं, कामगारावर विश्वास न ठेवता स्वतःनं जर काळजीनं जर त्या शेळी पालनावर लक्ष देऊन, कामगार असू दे पण त्याच्या मागं आपलंही दिवसभर लक्ष असू दे, जो तो इंजिनियरमध्ये पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन पैसे मिळवू शकत नाही त्याच्यापेक्षाही जास्त तो पैसे मिळवू शकेल, पण तो आपला एक बिझनेसच आहे आणि त्यातला एक आपण इंजिनियर आहे म्हणून समजायचं आणि त्यानं त्या काम करावं तर तो फार मोठा होऊन जाईल त्यात.
इंजिनियर असो, यामधून मिळू अगदी बरोबर सर. साहेब, खूप छान माहिती दिली. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपण आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरून अपलोड होत राहतात. जर का शेतकरी मित्रांनो आपल्याकडेही असे शेळींचा गोटा असेल, शेड असेल तर निश्चितच आमच्याशी संपर्क साधा. आम्ही आपल्या शेडचा व्हिडिओ काढून प्रदर्शित करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.